नमस्कार, मी दीपक साळुंखे, जनमित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक निकाल 2024 विशेष वृत्त. महाराष्ट्रात 14व्या विधानसभेची मुदत संपत असल्याने दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी निवडणूक घेण्यात आली. या निवडणुकीत 7994 उमेदवारांनी नामनिर्देशनपत्र दाखल केले होते. यामध्ये 921 उमेदवारांचे उमेदवारी अर्ज अवैध ठरविण्यात आले. एकूण 7073 उमेदवार निवडणूक रिंगणात होते. या विधानसभा निवडणुकीमध्ये 158 लहान मोठ्या पक्षांनी आपले उमेदवार निवडणुकीसाठी उभे केले होते. महाराष्ट्रातील भारतीय जनता पार्टी, काँग्रेस, राष्ट्रवादी दोन पक्ष, शिवसेना दोन पक्ष अशा सहा मोठ्या पक्षांसहित वंचित बहुजन विकास आघाडी, तिसरी आघाडी, मनसे, स्वराज्य पक्ष, जनसुराज्य पक्ष, बहुजन विकास आघाडी, समाजवादी पक्षांसहित 152 लहान पक्षांतर्फे निवडणूक लढविण्यात आली. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजपाने 149 उमेदवार, काँग्रेस 101, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार 86 उमेदवार, शिवसेना उबाठा 95 उमेदवार, शिवसेना शिंदे 81, राष्ट्रवादी अजित पवार पक्षातर्फे 59 उमेदवार उभे केले होते. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी सरळ लढत झाली. यामध्ये महायुतीला 230 जागा मिळाल्या तर महाविकास आघाडीला अवघ्या 46 जागी समाधान मानावे लागले. 288 विधानसभा जागांपैकी सर्वाधिक भारतीय जनता पार्टीने 132 जागा जिंकल्या. पक्षीय बलाबल पुढीलप्रमाणे: भारतीय जनता पार्टी 132, शिवसेना शिंदे गट 57, राष्ट्रवादी 41, शिवसेना उद्धव ठाकरे 20, काँग्रेस 16, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार 10, समाजवादी पार्टी 2 आणि इतर अपक्ष 10 असे उमेदवार निवडून आले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने 128 जागा लढवून एकही जागा जिंकली नाही. या निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या दिग्गजांचा पराभव झाला आहे. महायुतीचे सरकार स्थापन होणार हे निश्चित आहे. सर्वच पक्षाच्या विजयी मान्यवर उमेदवारांचे हार्दिक अभिनंदन. या विशेष वृत्तामध्ये इथेच थांबतो. धन्यवाद.
व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आमच्या जनमित्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनवरतीही प्रेस करा. धन्यवाद.